नमस्कार मित्रांनो, समोर जे तुम्ही बघता हे सफेद जामचं झाड आहे. याला सफेद जाम म्हणतात. याला फळं येतात, असे फळं छान येतात. ह्याला सफेद जाम म्हणतात आणि ह्याची फळं तुम्हाला दाखवतो मी कशी असतात. ह्याला मार्च एप्रिलमध्ये फळं येतात. मार्चमध्ये याला फुलं येतात आणि एप्रिलमध्ये अशी फळं तयार होतात. हे बघू शकता असे. आणि गुच्छात फळं येतात. एका एका गुच्छामध्ये दहा बारा फळं येतात. हे गुच्छ हे बघा, दिसते तुम्हाला? हे बघू शकता, असे गुच्छे येतात. जसे जांभळीचे वगैरे गुच्छे असतात त्या प्रकारे असे गुच्छे येतात आणि एका ठिकाणी दहा बारा दहा बारा फळं, कुठं पाच असे लागतात. हे छोटं झाड आहे, एक दीड वर्षाचं. इतक्या प्रमाणात फळं येतात ह्याला, हे झाड लगडून जातं पूर्ण. हे बघू शकता. आणि हे तुम्ही हे बघा, आता हे खाऊ पण आपण आता डायरेक्ट ह्याला खाणार आहे. तुम्हाला दाखवतो मी खाऊन पण. हे बघू शकता, हे असा आकार झाला की आपण खाऊ शकतो. हे बघू शकता, इथे एक मी हा असं मोठा जरा थोडासा घेतोय आणि आता खाणार आहे. हे बघू शकता, हे असे फळं असतात. हे बघा, सुंदर असे फळं असतात. ह्याला सफेद जाम म्हणतात. धन्यवाद मित्रांनो.